नमस्कार मित्रांनो, आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथे आपण आहोत आणि श्री शिवाजी हायस्कूल नांदुरा या शाळेला आपण भेट दिलेली आहे. नुकताच या ठिकाणी शैक्षणिक सत्राला या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे आणि शाळा विद्यार्थ्यांना कसं या ठिकाणी ज्ञानदान देते आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे या ठिकाणी कशी लक्ष देते आणि शेतकरी, कष्टकरी आणि बहुजनांच्या लेकरांना कसं ज्ञान देते, इत्थंभूत जी माहिती आहे ती सर्व माहिती आपण प्राचार्य आदरणीय चौथे सरांकडून या ठिकाणी घेतोय. सर, आज या ठिकाणी हार्दिक स्वागत सुस्वागतम. शैक्षणिक सत्राला हा जो या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे, जेणेकरून या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि शैक्षणिक क्षेत्रातली विद्यार्थ्यांची जी क्रांती आहे ती क्रांती या ठिकाणी घडावी, त्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
<clears throat> नमस्कार. सर्वप्रथम आमचा आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षण महर्षी एवं कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले तसेच या परिसराचे भाग्यविधाता स्वर्गीय नानासाहेब खळदगावकर पाटील या महामानवांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय श्री राजेशजी बिडवे आणि त्यांचा समूह या ठिकाणी शाळेला भेट देण्यासाठी आलेले आहेत. सर्वप्रथम मी प्राचार्य श्री पी एम चौथे या नात्याने सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. यांनी आत्ताच प्रश्न विचारला, चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला माझी पद पदोन्नती प्राचार्य म्हणून श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय तथा एम सी व्ही सी यवतमाळ या ठिकाणी झाली. अगोदर चिखली येथे मी सहाय्यक शिक्षक, गणित शिक्षक, विज्ञान शिक्षक तसेच उत्कृष्ट एन सी सी ऑफिसर म्हणून चिखली येथे काम केलं. पदोन्नती झाल्यानंतर थोडा दुःख वाटलं की आपण बुलढाणा जिल्हा सोडून जात आहे, परंतु मी एक आर्मीचा सैनिक आहे. सैनिकानं कधी माघार घ्यायची नाही, रडायचं नाही, लढ म्हणायचं नेहमी.
त्या उक्तीनं मी यवतमाळ इथे धाडस केलं जाण्याचं. त्या ठिकाणी गेल्यानंतर शाळेला उतरती कळा लागली होती यवतमाळच्या शाळेला. मी त्या ठिकाणी गेल्यानंतर अगदी डिसिप्लिनमध्ये सर्व कॉलेज शाळा सुरू केली. त्याचे रिझल्ट इतके चांगले मिळाले की सर्व विद्यार्थी संख्या वाढली. त्या ठिकाणी सर्व शिक्षकांना, लेक्चर लोकांना शिस्त लावली. त्यामुळे त्या ठिकाणचे आदरणीय भैयासाहेब पावडे हे आजीवन सभासद होते त्या ठिकाणी आहे सध्या. यांनी त्या ठिकाणी अध्यक्षाला सांगितलं की इतका चांगला उत्कृष्ट माणूस दिला बुलढाणा जिल्ह्यातला, या माणसाची बदली करू नका. परंतु मी नंतर विनंती केली की माझ्या वडिलांची तब्येत बरोबर नसती. अध्यक्ष साहेबाला विनंती केली, सभासदाला विनंती केली. त्यानुसार मी चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला श्री शिवाजी हायस्कूल नांदुरा येथे आलो. या ठिकाणी आल्यानंतर फक्त पाच महिने मी यवतमाळ या ठिकाणी राहिलो. या ठिकाणी येऊन मला फक्त दोन महिने झालेले आहेत. दोन महिन्यामध्ये शाळेचा पूर्ण कायापालट करून टाकलेला आहे आणि येणाऱ्या वर्षामध्ये सुद्धा मी शाळेचा कायापालट करणार आहे असा मी या ठिकाणी आज शब्द देतो.
तर या ठिकाणी ही जी शाळेची इमारत आहे, इमारतीच्या संदर्भामध्ये काय सांगणार, कारण की नवीन इमारत या ठिकाणी होताना दिसते.
या शाळेची स्थापना एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झालेली आहे. शाळेचं जी इमारत आहे याचं वय झालेलं आहे आणि अभियंता यांच्याकडून अशी सूचना आलेली आहे, सिव्हिल इंजिनियर, की शाळेचं वय झालेलं आहे, ही शाळा केव्हाही इमारत पडू शकते. सतत शिवाजी शिक्षण संस्थेकडे आम्ही पाठपुरावा केला. माननीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माननीय श्री हर्षवर्धनजी देशमुख साहेब यांच्याकडं पाठपुरावा केला असता शाळेला त्यांनी सव्वा कोटी रुपये इमारतीसाठी मंजूर केले. लवकरच शाळेचं बांधकाम हे आठ दिवसामध्ये सुरू होणार आहे. तसेच आमचे या ठिकाणचे कर्मयोगी ॲडव्होकेट काकासाहेब कळसकर, आजीवन सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती यांचं आम्हाला पदोपदी मार्गदर्शन मिळते. ते आमच्या पाठीशी खंबीर उभे राहतात. तसेच माननीय श्री अनंतरावजी पाटील, शाळा समिती सदस्य, माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील, आजीवन सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती हे आमच्या पाठीशी खंबीर उभे आहे. त्यामुळेच शाळेची नवीन इमारत या ठिकाणी होणार आहे. शाळेचं बांधकाम हे मागच्या बाजूला सुरुवात होऊन समोर येणार आहे.
मी आल्यापासून या शाळेमध्ये अनेक बदल घडून आणलेले आहे. या शाळेला एन सी सीचं पथक नव्हतं, एन सी सीचं युनिट नव्हतं, त्यासाठी अर्ज केला. लवकरच एन सी सीचं युनिट या ठिकाणी येणार आहे.
तर स्काउट गाईडच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी इथे चळवळ रुजवल्या जाते.
हा, या ठिकाणी स्काउट आणि गाईड ची स्थापना झालेली आहे, परंतु अगोदर याकडे काही लक्ष नव्हतं, परंतु मी आल्यापासून या ठिकाणी त्याकडे लक्ष दिलेलं आहे. यावर्षी जिल्हा मेळावा जो होतो स्काउट गाईडचा, त्या ठिकाणी आम्ही आमचे स्काउटर बलो बलावणे सर, त्यानंतर मॅडम बसवंत मॅडम हे स्काउट गाईड सेकोटी जो कॅम्प असतो त्यामध्ये विद्यार्थी घेऊन त्या ठिकाणी सहभाग घेणार आहे.
जे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा प्रकार या शाळेमध्ये होतोय.
हा,
बरं, विविध परीक्षा इथे या ठिकाणी होत आहेत, त्याबद्दल काय सांगणार?
या ठिकाणी घेतले एन एम एचे, स्कॉलरशिपचे, नवोदय परीक्षा, तर हे सर्व क्लासेस या शाळेमध्ये सुरू झालेले आहे आणि यावर्षी सर्व परीक्षांचा निकाल शंभर टक्के लागेल असा मला आशा आहे.
सर, या ठिकाणचे जे विद्यार्थी आहे, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाकडे काय लक्ष देते शाळा?
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं मी एक पाऊल असं घेतलेलं आहे, पाऊल ठेवलेलं आहे की विद्यार्थी हा घरून निघताना आईवडिलाचं दर्शन घेऊन यायचं. विद्यार्थ्यांनी शाळेत आल्यानंतर शाळेच्या गेटचं दर्शन घ्यायचं, वर्गात गेल्यानंतर वर्गाच्या चौकटीचं दर्शन घ्यायचं, वर्गामध्ये गेल्यानंतर गुरुची प्रार्थना म्हणायची, वर्गात शिक्षक आल्यानंतर इंग्रजी थोडं मागं ठेवायचं, आपण मराठीला प्राधान्य द्यायचं. सर्व सर्वात अगोदर आप आमच्या वर्गातले विद्यार्थी नमस्ते सर म्हणतात, त्यानंतर गुड मॉर्निंग नंतर म्हणतात. म्हणजे सुरुवातीला आपण मराठीला प्राधान्य देतो. त्यानंतर शैक्षणिक विकास करण्यासाठी आता बरेचसे विद्यार्थी या शाळेमध्ये जे नवीन आलेले, बरेचसे विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नाही, त्यांना आपण अप्रगत मुलं म्हणलेलो आहे. तर आम्ही सर्व शिक्षकांना हजेऱ्या दिलेल्या आहे, वर्ग शिक्षक, परंतु जे शिक्षक सिनियर आहेत त्यांना असे वर्ग दिले, सर्व वर्गातून अप्रगत विद्यार्थी काढले, ज्यांना मराठी वाचता येत नाही, ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही, ज्यांना गणित येत नाही, अशा विद्यार्थ्यासाठी जे शिक्षकांना हजेरी नाही, वर्ग शिक्षक नाही, त्यांना अप्रगतचे वर्ग दिले. ते मुलं त्या अप्रगत शिक्षकाच्या वर्गामध्ये बसतील, त्यांना मार्गदर्शन या तीन विषयाचं होणार आहे, म्हणजे ते या प्रवाहामध्ये येणार आहे काही दिवसानंतर.
सर, या ठिकाणी विद्यार्थ्यांचा ज्या कलागुण जे आहेत, कला कौशल्य विभाग जो आहे, त्या कौशल्याच्या ज्या विभागाच्या मार्फत या ठिकाणी हा जो विभाग आहे त्या विभागाचे या ठिकाणी इथे काही ज्ञान या ठिकाणी दिलं जाते का?
हो, या ठिकाणी स्किल एक आताच आमची सभा झाली यवतमाळला, त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की जुनी जी पद्धत आहे पुस्तकातून पाहून शिकवणे याला थोडा बाजूला ठेवा आणि विद्यार्थ्यांमध्ये कोणते गुण आहे, कोणते स्किल आहे. एक शिक्षक गणित शिकवतो परंतु एक विद्यार्थी मागं चित्र काढतो, म्हणजे त्या विद्यार्थ्याचं गणिताकडे लक्ष नाही, त्याचं लक्ष कुठे चित्रकलेमध्ये, म्हणजे त्याला चित्रकलेची आवड आहे आणि आपण त्याला गणित शिकवतो. तर असे विद्यार्थी आम्ही वेगळे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते विद्यार्थी त्यांच्या त्यांना ज्यामध्ये आवड आहे त्या आवडीनुसार शिक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. अगोदर त्या विद्यार्थ्याकडून काढून घेणार आहोत आम्ही की त्या विद्यार्थ्याला किती येतं आणि नंतर शिकवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर या ठिकाणी वार्षिक स्नेह संमेलन या ठिकाणी होताना दिसतंय. प्रत्येक शाळेमध्ये वार्षिक स्नेह संमेलनाबद्दल जे सांस्कृतिक जे विषय आहेत, जे कार्यक्रम आहेत, त्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञान दिले जाते.
हो, सत्तावीस डिसेंबर दरवर्षी सत्तावीस डिसेंबरला शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती उत्सव असतो. तो उत्सव आम्ही आठ दिवस साजरा करतो. त्यामध्येच यावर्षी मी नवीन चेंज केलेला आहे. या शाळेला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले आहे. अमृत महोत्सव होणार, साजरा करणार आहोत आम्ही. त्यानिमित्तानं जेवढे माजी विद्यार्थी आहे सर्वांचा एक मोठा मेळावा घेणार आहे. तो एक कार्यक्रम एका दिवशी होईल. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, प्रभात फेरी, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विविध कलागुणांना आम्ही वाव देतो या ठिकाणी. या शाळेमध्ये नवीन सांगण्यासाठी एक अभिमानानं सांगावं वाटतं, या वर्षीपासून संगीत क्लास सुरू केलेला आहे आम्ही. आणि आदरणीय
नाही, आपण एक वादक सुद्धा आहात, एक कलाकार म्हणून.
हा मी सुद्धा एक मी तबल्याच्या तीन परीक्षा दिलेल्या आहे. शारदा संगीत विद्यालय चिखली या ठिकाणी आदरणीय राजेशजी डांगे यांच्या मार्गदर्शनामध्ये मी तबल्याच्या तीन परीक्षा दिलेल्या आहे. त्यानंतर भीमराव शास्त्री जे आहे पुंडलिकनगरमध्ये राहतात, त्यांचं संगीत विद्यालय आहे, त्या ठिकाणी मी हार्मोनियमची परीक्षा दिलेली आहे. गायनाची सुद्धा परीक्षा दिलेली आहे. राज्य पातळीवर मी कराओके सॉन्गमध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे राज्यस्तरीय. त्याचप्रमाणे मी राज्यस्तरीय योगा शिक्षक आहे. त्यानंतर मी उत्कृष्ट एन सी सी ऑफिसर म्हणून मला मेडल आणि पुरस्कार मिळालेला आहे. चिखलीच्या शाळेमध्ये उत्कृष्ट गणित शिक्षक म्हणून मला पुर पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर उत्कृष्ट तज्ज्ञ मार्गदर्शक दोन हजार पाचमध्ये मी पंचायत समिती चिखली सर्व शिक्षा अभियानच्या माध्यमातून माझी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून निवड झाली होती. मी पाच वर्ष दोन हजार पाचपासून दोन हजार दहापर्यंत चिखली तालुक्यातील सर्व शिक्षकांना शिकवण्याचं, मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे.
सर, या ठिकाणी ही जी I S O प्रमाणित या ठिकाणी आपली शाळा आहे, परंतु काही प्रशासनाकडे काही मागणी आहे का आपल्या शाळेत संस्थेच्या वतीने जी शाळा आपण चालवताय, आपण त्या पदावर या ठिकाणी काम करतोय, काही मागण्या वगैरे आहेत का प्रशासनाकडे?
प्रशासन आणि संस्था यांच्याकडे आमची अशी मागणी आहे की या शाळेला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून पुढचे कामं व्यवस्थित होतील. I S O इथं आल्यानंतर, I S O म्हणल्यानंतर आदरणीय ठेंग सर या ठिकाणी प्राचार्य होते, त्यांनी I S O मानांकन या शाळेला मिळवून दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी आल्यानंतर गुणवत्तेच्या दृष्टीनं थोडी मागासलेली शाळा दिसली मला, म्हणून मी सुरुवातीला शिक्षकांना प्रश्न केला की what is the meaning of I S O, तर त्या ठिकाणी इंटरनॅशनल स्टँडर्डायझेशन ऑफ ऑर्गनायझेशन असा त्याचा फुलफॉर्म होतो. त्या दृष्टीनं मी शिक्षकामध्ये सर्व बदल केलेले आहे. आठ दिवसामध्ये सर्व शिक्षकांचे गणवेश चेंज केले. मी स्वतःपासून सुरुवात केली, त्यानंतर विद्यार्थ्याचे गणवेश चेंज केले.
आता हळूहळू या ठिकाणी विद्यार्थ्यांना गणवेश मिळेल, नुकतंच या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे.
मिळणार दोन महिन्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना गणवेश मिळतील. परत जेव्हा आदरणीय बिडवे या ठिकाणी येतील तेव्हा या शाळेमध्ये जमीन आसमानचा फरक दिसेल त्यांना.
तर आज या ठिकाणी हे जे विद्यार्थी घडवण्याचं आपण काम करतायत, कारण की सैन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आपण काम केलेलं आहे आणि विविध कला परीक्षा सुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहे कलागुणांचा वाव देण्यासाठी, परंतु एखाद्या जीवनामधला अविस्मरणीय क्षण काय सांगणार की विद्यार्थ्यांना एक अंगीकारावा तो?
मी बावीस वर्ष एन सी सी ऑफिसर होतो चिखली येथे, श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय चिखली. असंच एका आर्मीच्या कॅम्पला मी चाळीस विद्यार्थी घेऊन खामगाव येथे गेलो, thirteen Maharashtra battalion N C C Khamgaon. त्या ठिकाणी एक दिवस पदार्थ चांगला बनवला. आपले गरिबाची मुलं असतात, त्यांनी त्या पदार्थाचं सेवन अति केलं.
अच्छा,
अति केल्यानंतर रात्री बाराच्या नंतर सर्व विद्यार्थ्यांना वॉमिटिंग व्हायला लागल्या.
हो.
त्या ठिकाणी आर्मीचे सैनिक झोपलेले होते, आमचे पी I staff, आमचे काही एन सी सी ऑफिसर त्या ठिकाणी होते, परंतु मोठमोठ्या ज्या गाड्या होत्या ह्या कोणालाच चालवता येत नव्हत्या आणि त्या गाड्याचे ड्रायव्हर हे गावामध्ये गेलेले होते.
मी त्या ठिकाणी पुढाकार घेतला, शंभर विद्यार्थ्यांना एन सी सीच्या ट्रकमध्ये टाकलं आणि स्वतः त्या ठिकाणी ड्रायव्हिंग केली. मी स्वतः सिव्हिल हॉस्पिटल खामगाव येथे रात्री एक वाजता सर्वांना ॲडमिट केलं आणि त्या शंभर विद्यार्थ्याचे प्राण मी वाचवले. त्या ठिकाणी जर मी नसतो तर शंभर विद्यार्थी त्या ठिकाणी दगावले असते.
मित्रांनो, ही आहे डिसिप्लिन. म्हटल्यानंतर सैनिकांनी कसं तत्पर राहावं आणि एकमेकांप्रती या ठिकाणी कसा आदर या ठिकाणी निर्माण करावा आणि मदत कशी करावी हा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा आहे, जेणेकरून विद्यार्थी हा एक साधा भावनेमध्ये असतोय. आपण सुद्धा या ठिकाणी खानपानाच्या माध्यमातून एखादा जर पदार्थ जर असला तर तो अतिसेवन केल्यामुळे त्याचे काय दुष्परिणाम या ठिकाणी होत आहेत, परंतु ताबडतोब वेळ न लावता त्यांची मदतीला हाक देऊन सर या ठिकाणी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांचे प्राण वाचवलेले आहेत. त्यांचा जीवनातला एक अविस्मरणीय क्षण आहे. सर, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी कशी झेप घ्यावी, कारण आज या ठिकाणी आपलं जे नाव आहे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा या ठिकाणी आपण देश पातळीवर गेलेलो आहे. विद्यार्थ्यांना एक संदेश काय देणार सकारात्मक?
या शाळेमध्ये जे विद्यार्थी आऊट झालेले दहावीनंतर त्यांना मी परत बोलवून M P S C U P S सीचे क्लासेस घेणार आहोत यावर्षीपासून. तसेच N D A National Defence Academy Khadakwasla Pune या एन डी एमध्ये ॲडमिशन कशी घ्यायची, रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याचे मोफत क्लासेस मी स्वतः या ठिकाणी घेणार आहोत. नांदुरा शहरामधले दुसऱ्या शाळेचे जरी विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा आवाहन करून आमच्या शाळेमध्ये बोलवणार आहे आणि त्यांना मोफत मार्गदर्शन करणार आहे. आतापर्यंत पाचशेपर्यंत विद्यार्थी माझे, काही विद्यार्थी आर्मीमध्ये गेलेले आहे, काही पोलीस भरतीमध्ये गेलेले आहे, काही एन डी ए ऑफिसर झालेले आहे, विविध क्षेत्रामध्ये माझे विद्यार्थी आहेत. तर या ठिकाणी आपला महाराष्ट्रीयन विद्यार्थी लेखी परीक्षेमध्ये पास होतो, परंतु इंटरव्ह्यू कसा द्यायचा हेच त्याला माहीत नसतं. इंग्लिशमध्ये कसं बोलायचं याचं टेक्निक मी शिकवणार आहे. आम्हाला तीन महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये ती टेक्निक शिकवलेलं आहे. त्याचा मी फायदा गोरगरिबाच्या महाराष्ट्रीयन मुलांना देणार आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, जेणेकरून चौथे सर, चौथे सरांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर संपूर्ण दिवस सुद्धा मित्रांनो कमी पडेल. आज आपण श्री शिवाजी हायस्कूलला भेट देण्याचं कारण असं आहे की सर्वांग सुंदर शाळा कशी असावी तर ही अशी असावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचं सुद्धा हित जोपासणारी असावी, जेणेकरून एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या ओळीप्रमाणे आपण जर प्रयत्न जर या ठिकाणी जर केला तर कोणत्याही दिशेने आपण वाटचाल करू शकतो. हा एक जिद्द आहे, चिकाटी आहे आणि ध्येय आहे. हे जर मनामध्ये जर घेतलं तर आपण कोणत्याही दिशेने वाटचाल करू शकतो, असा प्रयत्न या शाळेचा राहिलेला आहे. प्राचार्य आपल्यासोबत एक गाढ अभ्यासक आहे आणि विविध परीक्षा सुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत. कारण अष्टपैलू म्हटल्यानंतर आपल्याला सांगायची गरज नाही, कारण की त्याचा अंग आहे वेगवेगळे असतात, परंतु त्यांचं जे ध्येय आहे विद्यार्थ्यांना घडवण्याचं, हीच त्यांची एक खरी संपत्ती आहे. हे सर्वक्षण चित्र नांदुरा येथील आपण टिपतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.